आपण बघत आहात आपल्या हक्काचं YS news.
काँग्रेसचा राज्यात प्लॅन बी तयार? शेवटच्या क्षणापर्यंत काहीही होऊ शकतात घडामोडी, म्हणून काँग्रेस नेत्याने भरला उमेदवारी अर्ज. बुलढाणा लोकसभा मतदारसंघात आघाडीमध्ये बिघाडीची शक्यता. तर चला सविस्तर बघूया नेमकं काय घडलं ते. परंतु त्या अगोदर आपण जर आपल्या हक्काचं YS news channel subscribe केलं नसेल तर अगोदर आपण आपल्या हक्काचं YS news channel subscribe करा आणि हो, बेलचं बटन दाबायला विसरू नका. बुलढाणा लोकसभा मतदारसंघ महाविकास आघाडीत शिवसेना उबाठा गटाला सुटला असून प्राध्यापक नरेंद्र खेडेकर हे महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार आहे. त्यांनी उमेदवारी अर्ज दाखल करण्याच्या शेवटच्या दिवशी म्हणजे 4 एप्रिल रोजी उमेदवारी अर्ज देखील दाखल केला आहे. असं असताना काँग्रेसचे नेते तथा काँग्रेसचे प्रदेश प्रतिनिधी ज्ञानेश्वर दादा पाटील यांनी उमेदवारी अर्ज दाखल करण्याच्या शेवटच्या क्षणी उमेदवारी अर्ज दाखल करून महाविकास आघाडीमध्ये खळबळ उडवून दिली आहे. सदर जागा काँग्रेसने मागितलेली होती, परंतु ती मिळाली नाही. शेवटच्या क्षणी काहीही होऊ शकते, मैत्रीपूर्ण लढत देखील होऊ शकते, त्यामुळे आपण उमेदवारी अर्ज दाखल केला असल्याचं ते म्हणाले. तर चला बघूया नेमकं काय म्हणाले ते.
लोकसभा निवडणूक 2024 या लोकसभेच्या निवडणुकीकरता जो अर्ज दाखल केला आहे, सर्वसामान्य जनतेच्या गरजा, सर्वसामान्य जनतेच्या अडीअडचणी याची अतिशय जवळून अभ्यास झालेला आहे. त्याच्यामुळे या सर्वसामान्य जनतेच्या उपयोगी पडण्याचं एक चांगलं सेवाकार्य करण्याचा उद्देश आणि स्वतःची नीतिमत्ता, स्वतःचा स्वाभिमान कायम ठेवून या निवडणुकीमध्ये निवडणूक लढवायची असा आम्ही विचार करून आज आम्ही निवडणूक अर्ज भरलेला आहे. त्या अनुषंगाने आपल्या बुलढाणा जिल्ह्याकरता सर्वसामान्य जनतेशी संबंधित असणारे प्रश्न हे निकाली काढण्याच्या प्रामाणिक उद्देशाने मी माझी उमेदवारी दाखल केलेली आहे.
महाविकास आघाडीमध्ये उमेदवार जाहीर झालेला आहे आणि आपण काँग्रेसमध्ये आहात.
आणि ही
बऱ्याचशा गोष्टीमध्ये पूर्ण महाराष्ट्रभर बऱ्याचशा ठिकाणी मैत्रीपूर्ण लढतीचे सुद्धा चिन्ह आहेत आणि त्या संदर्भात दिनांक 8 एप्रिलपर्यंत सर्व निर्णय क्लिअर होतील, त्याच्यानंतर भूमिका स्पष्ट ठरेल.
तुमचा अर्ज कायम राहील का?
हे आता 8 तारीखपर्यंत वाट पाहावंच लागेल.
तुम्ही उमेदवारी अर्ज भरलाय, नेमकी नाराजी काय आहे?
हो, नाराजी काहीच नाही. काँग्रेस पक्षाला जागा सुटायला पाहिजे होती, ती सुटली नाही, परंतु काँग्रेस पक्षाचं कोणीतरी असलं पाहिजे. अंतिम क्षणी काहीही निर्णय येऊ शकते या उद्देशाने मी तो माझा अर्ज भरलेला आहे.
या संदर्भात पक्षश्रेष्ठींकडून बोलणं झालं आहे का काही उमेदवारी अर्ज भर?
नाही, काही सूचना मिळालेल्या आहेत, परंतु त्या आज रोजी बोलून दाखवणं योग्य नाही. त्याच्यामुळं ज्यावेळी वेळ येईल त्यावेळी आम्ही बोलू तसं.
एकूणच ज्ञानेश्वरदादा पाटील यांच्या वक्तव्यावरून राज्यामध्ये काँग्रेसने प्लॅन बी तयार ठेवला तर नाही ना, अशी शंका प्रत्येकाच्या मनात आल्याशिवाय राहणार नाही.
आपल्या हक्काचं YS news channel जर आपण सबस्क्राईब केलं नसेल तर आजच सबस्क्राईब करा आणि हो, बेलचं बटन देखील दाबण्यास विसरू नका.